त्यानं आलंय ट्युशनला खरं, त्याच्या प्रत्येक ट्युशन पशी जावा, त्यानं कुठल्या ट्युशनला एवढं विचारा, त्यानं फक्त ट्युशन एरियात येते पुरी बघायला, दुसरं कशाला ते.
हा. हा. -5 into +2.
थांबा थांबा जरा.
जे नवी ट्युशनला जाते त्याला बी येत नाही ती.
येत नाहीत.
कुणाला ते.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण लातूर शहरामध्ये आहोत आणि इथं काही विद्यार्थी आहेत, खास करून दहावीचे विद्यार्थी दिसायला लागलेत आणि त्यांची लागलीत आता पुढच्या महिन्यामध्ये एक्झाम आहे. तत्पूर्वी आपण या विद्यार्थ्याशी संवाद साधण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नाव काय तुझं बाळा?
आनंद जगताप.
आनंद, शाळा कोणती आहे?
परिमल विद्यालय.
आणि क्लास कुठे करतो इथं सध्या?
इथे ज्ञानदीप ढगे.
ज्ञानदीप.
शारदा.
शारदा. फक्त क्लासचं नाव, शाळेचं नाव सांगायचं.
Soham Jagtap, RCC.
RCC. RCC दहावीचे पण क्लासेस आहेत का?
हा.
ओके.
फाउंडेशन.
मॅथमध्ये. आणि शाळा कोणती म्हटलं?
देशी केंद्र.
देशी केंद्र. मराठी मीडियम आहे का सेमी आहे तुमचं?
Semi semi.
Both semi.
हा.
तुझं बाळा? चालतंय. तुझं नाव?
महेश खंडापुरे.
महेश, शाळा कोणती आहे तुझी?
श्री देश केंद्र विद्यालय, लातूर.
देशी केंद्र विद्यालय लातूर. आणि इथे क्लास कुठे लावला?
इथे स्वामी ढगे, ज्ञानदीप.
स्वामी ढगे. मॅथचा क्लास कोणता?
मॅथ्स स्वामी सरचा.
स्वामी सर आहे. कसा आहे अभ्यास स्वामी सर कसं घेतो?
चांगले घेते सर.
घेतो चांगलं आहे. हा हा, बोल ना मला.
त्यानं आलंय ट्युशनला खरं, त्याच्या प्रत्येक ट्युशन पशी जावा, त्यानं कुठल्या ट्युशनला एवढं विचारा, त्यानं फक्त ट्युशन एरियात येते पुरी बघायला, दुसरं कशाला येत नाही.
हा. हा. अरे एक मिनिट, एक
एक एक आपण ट्युशन
मिनिट. अभ्यास आहे?
हा, आहे.
गणिताचा अभ्यास आहे?
हा.
चांगला. सिंपल सांग मला.
पहिला विचारावं.
सेमी आहे का मराठी आहे?
सेमी आहे.
-5 + 7 काय ते?
-5 + 7.
अरे.
+2.
+2.
हा, थांबा.
एक मिनिट, एक मिनिट. सिंपल सिंपल क्वेश्चन असणार आहे तर.
अहो, ह्याला विचारा, ह्याला विचारा.
नाही, नाही.
अहो, ह्याला विचारा अहो.
बरं, एक मिनिट, एक मिनिट. लई नाही, फक्त मोजून तीन प्रश्न विचारूया. तीन प्रश्नानंतर संपला विषय. ओके. -5 into +2.
थांबा थांबा जरा.
एक मिनिट, कोणी मध्ये बोलू नका, सगळ्याला विचारणार आहे.
शान बस.
सिंपल प्रश्न आहे.
प्लस थ्री.
मायनस
-3 हो, मायनस.
-5 इंटू सेमी आहे ना तुझं?
हा. हा. हा, थ्री थ्री.
-5 इंटू टू.
हा. हा, थ्री येते, थ्री.
मल्टिप्लिकेशन आहे ना बाळा?
हो का? ह्याला विचारा, ह्याला लय विचारायला.
ओके, चालतंय. हा.
असं तर जे नवी ट्युशनला जाते त्याला बी येत नाही ती.
येत नाहीत.
कुणालाच येत नाही.
येत नाही सगळ्याला. चालतं, तू सांग.
येतंय मला.
-5 into +2. -5 into 2, simple.
Minus +3.
तू सांग बेटा.
10 10 10 minus.
इकडे जवळ आहे, जवळ आहे.
-10, -10.
-10 answer correct आहे बाबा.
हा.
सिंपल आहे. चला एक आणि विचारतो. एक्स एक्स रेस टू, इकडे लक्ष द्या, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फक्त एकच मिनिट. ह्याला विचारूया आपण, ह्याला विचारूया. एक्स रेस टू 0.
हा.
काय ते answer? X raise to 0.
एक रेस येते ना.
X raise to 0 is equal to what?
ऐका, याला एकदा मंत्र
वायर.
ची पॉवर 0 असेल तर काय आहे ते आन्सर? बरं, 5 ची पॉवर जर 0 असेल तर काय आहे ते आन्सर?
फाईव्हच येणार.
आणि 5 ची पॉवर जर 1 असेल तर? 5 ची पॉवर 1 असेल तर?
तेवढं माहित नाही आता आपल्याला.
सेमी आहे का मराठी आहे?
आपलं CBSE.
CBSE आहे. शाळा कोणती आहे?
Educrest World School.
कोणती?
Educrest World School.
Okay.
Ausa Road.
इथं क्लास कुठं लावला?
Dnyandeep Gutte.
Simple. चला, 0 by 2, 0 by 2.
हा.
काय ते आन्सर?
तेवढं आपण अभ्यासात ना हुशार, बाकीच्या गोष्टीत आहो.
बाकीच्या गोष्टीत आहे. काय आवडतं दुसरं?
दुसरं काय?
Insta star.
नाही नाही, इन्स्टा स्टार, इन्स्टा स्टार.
Favourite कोण आहे?
कोण?
Insta star.
कोण फेवरेट नसते.
हा.
कोण फेवरेट नाही.
मी फक्त नाव सांगतो इन्स्टा स्टार मध्ये, ओळखतो का तेवढं सांगायचं.
हा, सांगा हा.
चांप दर्शू ओळखतोस का?
बिंदास, कधी पण, आत्ता पण हा.
अक्क्या बनसोडे?
हा, चला.
पायल माने?
पायल मानेला सोडा होती ते आपण भाव देत ना हा.
भाव येत नाही का बरं?
हा.
चांगले.
ते जे जे माहिती आहे का?
हा, माहित आहे की, तुम्ही सांगा.
चला, त्याला आता भेटू आपण. राज वॉशिंग सेंटर वाला माहिती आहे का?
नाही बाळा माहित.
ते अथर्व माने, अभि आदिराज काय आदिर माने.
ओके, अरे ते काय काय होतं? सांगू दे त्याला काय नाही. अक्क्या बनसोडे आणि चांप दर्शू दोघांमध्ये बेस्ट कोण आहे?
चामदर्शू.
चांप.
कधी पण चामदर्शू हो.
कधी पण चामदर्शू.
कारण लातूरवाला आहे.
लातूरवाला आहे फक्त लातूरवाला म्हणून.
हा, उगं नाही. मग पण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही. आपल्या जिल्ह्यात आहे ना.
आपल्या जिल्ह्यात आहे ना, संपला.
आपल्या जिल्ह्यात आहे ना, विषय संपला.
संपला विषय.
हा.
हा, चला ठीक आहे. अक्क्या बनसोडे.
हा.
आपण फक्त अक्क्या बनसोडेवरती बोलूया.
हा.
अक्क्या बनसोडेचे जवळजवळ 20 लाखाच्या जवळजवळ फॉलोअर आहेत.
हा.
ठीक आहे. त्याचा असं त्याचं प्रकरण माहिती आहे सध्या त्यांना भांडणं झालेलं वगैरे काय माहिती आहे का?
हो, माहित आहे ना.
काय माहिती आहे?
काय ते त्यानं त्याचा मामा त्याला सपोर्ट करतय, मग ते काय तर भांडणं झालेत म्हण, लग्न केले म्हण, मग ते मग ती मिटलं, पण ती तुषार बनसोडे न आणि त्याच्या आईनं व्हिडिओ केलते असं.
केलते बरं का, फॉलोअर्स वाढवण्यासाठी.
खरं होतं खरं का असणार, खोटं का असणार, कसं वाटतं? बरं चालतंय, आपण परत एकदा मॅथ वर येऊया. आवडते मॅथ? मॅथ कोणाला आवडते इथे सब्जेक्ट? एक जण सांगा, कोण आहे का मॅथ?
13 मार्क आहे 40 पैकी बरं का.
किती?
40 पैकी 13.
तुला रे बाळा?
40 पैकी.
40 पैकी 30.
40 पैकी 30.
ह्याला फक्त मंत्र म्हणाला.
ही आहे, ब्राह्मण आहे, ब्राह्मण.
मग काय होतंय?
मग तुमचा हात दाखवा त्याला, त्यानं तुमची भविष्यवाणी, तुमच्या बायका किती होणार आहे ते सांगतोय.
बरं बाळा.